राज्यातील मृग आणि जलसंधारण विभागातील काही अनियमितता आहे, काही आर्थिक गैरव्यवहार आहे, ज्याची तक्रार भाजपचे विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः संदीप जोशी जी आहेत. संदीपजी, नेमकं काय आपण मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांना, जे आपण पत्र लिहिलेलं आहे?
2017पर्यंत महाराष्ट्र शासनामध्ये एकच डिपार्टमेंट होतं, जलसंपदा. या जलसंपदा विभागाचे दोन डिपार्टमेंट, जलसंपदा व मृद व जलसंधारण असे डिपार्टमेंट्स करण्यात आले. जलसंपदा विभागामध्ये जेवढे कर्मचारी होते त्यांना 45 दिवसाची नोटीस देण्यात आली की 45 दिवसामध्ये त्यांनी विकल्प सादर करावा की त्यांना जलसंपदामध्ये जायचं आहे किंवा मृद व जलसंधारणमध्ये जायचं आहे. त्यांचे 45 दिवसामध्ये विकल्पाचे ऑप्शन्स सर्व मिळाले शासनाला. त्याप्रमाणे 60 दिवसामध्ये त्यांनी यादी जाहीर केली. नियम असा होता त्याच्यामध्ये की एकदा आक्षेप घेतल्यानंतर, एकदा विकल्प सादर केल्यानंतर पुन्हा ते विकल्प बदलता येणार नाही. त्या विकल्प बदलता न येण्याच्या नियमामुळे जी यादी झाली होती त्याच्यावरती आक्षेप मागण्यात आले आणि आक्षेप मागण्यात येऊन त्यांची यादी निश्चिती झाली. परंतु 5 वर्षानंतर कुठली कळ फिरली, कुठल्या पद्धतीचा अर्थपूर्ण व्यवहार झाला की त्याच्यामध्ये 8 संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचं नाव जलसंपदामधून काढून जलसंधारणमध्ये घुसवण्यात आलं आणि जलसंधारणमध्ये घुसवल्यामुळे जवळपास 375 लोकांच्या आस्थापनेमध्ये गडबड झाली. कोणी खाली गेलं, कोणी वरती गेलं. याच्यामध्ये जो अन्याय त्या कर्मचाऱ्यांवरती झाला, त्या कर्मचाऱ्यांवरती अन्याय जो आहे त्याची चौकशी करून त्यावरती संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे केलेली आहे.
खरं तर संजय राठोड यांचं ते मंत्रालय आहे, शिंदे गटाचे ते आहेत आणि ज्या 8 लोकांचं आपण म्हणताय की ज्यांना जलसंधारणमध्ये हे शिफ्ट करण्यात आलं, तर मोठ्या प्रमाणात त्या विभागामार्फत, त्या मंत्रालयामार्फत कुठेतरी अर्थपूर्ण गैरव्यवहार झालाय किंवा असं काही झालंय असं आपलं म्हणणं आहे का?
माझं सुस्पष्ट म्हणणं आहे की प्रशासनातील झारीतील शुक्राचार्य जे असतात त्यांनी त्यामध्ये गडबड केलेली आहे, त्यांनी त्यामध्ये अर्थपूर्ण गडबड केलेली आहे. याला कारण असं आहे की जोपर्यंत तत्कालीन सचिव एकनाथ डवले त्या ठिकाणी होते 2021पर्यंत, तोपर्यंत त्या फाईलमध्ये काहीच झालं नाही. परंतु एकनाथ डवले यांची बदली झाल्यानंतर मात्र त्या ठिकाणी निश्चित गडबडी झाली आहे, निश्चित अनियमितता झाली आहे आणि विकल्प सादर करण्यास उशीर झाल्यामुळे असं म्हणून त्यामध्ये त्यांना जलसंधारणमध्ये घुसवण्यात आलेलं आहे.
आपण सचिवांची आणि मंत्रीस्तरावर बैठकीची मागणी सुद्धा केलेली आहे का?
हो, मी माननीय मुख्यमंत्र्यांना अशी मागणी केली की दोन्ही डिपार्टमेंटच्या सचिवांना माननीय मंत्र्यांच्या दालनामध्ये बोलावण्यात यावं आणि त्यांच्यामध्ये ही चौकशी करण्यात यावी.
आपण बघितलं, हे होते भाजपचे विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी, ज्यांनी मृग आणि जलसंधारण विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांच्या काही नियुक्त्या झाल्या आहेत त्याच्यामध्ये अर्थपूर्ण गैरव्यवहार झाल्याचा गंभीर आरोप केला आहे. तसा त्यांनी पत्रसुद्धा चौकशीचं मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे देऊन चौकशीची मागणी केली आहे. योगेश पांडे, नागपूर, मुंबई तक.